नमस्कार, मी अकिब पटेल स्वागत करतो तुमचं महाराष्ट्र प्राईम न्यूजमध्ये. आज मी आलोय कळंब तालुक्यातील दहिफळ या गावात. लोकसभा निवडणूक लागलेली आहे. भारतीय जनता पार्टी मागील दहा वर्षापासून सत्तेमध्ये आहे. या दहा वर्षाच्या कार्यकाळात जनता समाधानी आहे का, शेतकरी समाधानी आहे का, किंवा शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या सरकारनं काय केलं पाहिजे, गावातील कोणते प्रश्न आहेत, गावातील कोणत्या अडचणी आहेत, शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत, ते थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय ना,
मनोहर विठ्ठल कदम.
लोकसभा निवडणूक लागलेली आहे, तर एक शेतकरी म्हणून सरकारकडून काय अपेक्षा आहे?
हा. हम्म. शेतकरीकडून का?
शेतकरी म्हणून तुमच्या
सरकारकडून काय काहीच नाही, योजना नाही. या भाजपनं काहीच केलेलं नाही, काही नाही. हा, सगळे खाणारे पुढारे सगळे जवळ घ्यायला त्याच्याकडे फुटून सगळे चालले, ते सगळे कोट्यवधी व्यवहार केलेला सगळे तिकडे चालले. ती ईडीचं ईडीचे महाग लावायची, भ्या दाखवायचं. एकतरी शहाणा आगर बिगर हे माणूस गेलाय का त्यांच्या पक्षात? एकतरी नाव सांगा तुम्ही.
मग जनता या याला जनता याच्यावर काही हे घेईल का प्रति जनतेची काय
जनता घेणारच ना. हा, त्याचा बदला घेणार ना आता इलेक्शनला मराठा समाजात आरक्षण.
आरक्षणाचा मुद्दा होता.
हा
maratha aarakshan सरकारनं देऊन देतो म्हणून सांगितलं होतं. म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी यांनी शपथ घेतली होती दसरा मेळाव्यामध्ये की मी मराठा समाजाला न्याय देणार, आणि त्या पद्धतीने त्यांनी न्याय दिलाय.
हा हा घेतली होती. हा. देणार.
दहा टक्के आरक्षण दिलंय
हा, काय नाही, खोपराला गुळ लावलाय त्याने असा च- खायला बी येऊन, चाटायला बी येऊन.
का? दहा टक्के आरक्षण कोर्टात टिकणार,
काय करताय त्याला? ते टिकतंय काय ते?
जबाबदारी घेतली ना त्यांनी.
काय जबाबदारी? हा, इलेक्शन होऊस तर काय खरं नाही या सरकारचं.
आता आता जी तुमच्या एक शेतकरी म्हणून काय अपेक्षा आहेत मग येणाऱ्या सरकारकडून? ठीक आहे, मागचं सरकार झालं, पण जे काही सरकार येईल, सरकार कोणतं येईल आपल्याला माहित नाही.
हा, सरकार नवीन येणार, सरकार शेतकऱ्यासाठी देणारच आहे योजना, ही सगळ्या देणारच आहे. कारण त्यांना माहिती आहे की बाबा शेतकऱ्यासाठी जर नाही केलं तर ह्याचा बदला शेतकरी कवा घेतात, ह्याचा वसमा कवा काढतात. त्याच्यामुळे आता हुशार राहतात निवडून येणारी सुद्धा.
आता आपल्या उस्मानाबाद dharashiv loksabha मतदारसंघामध्ये जी लढत होणार आहे, ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चनाताई पाटील अशी लढत होणार आहे, तर काय वाटतं कुणाचं पारडं जड राहील?
हा हा हो हो हो. अं, राणादादा कोणत्या पक्षात आहेत?
भारतीय जनता पार्टीचं,
आणि रा- अर्चनाताई कोणत्या पक्षात आहेत?
राष्ट्रवादी,
कसं काय असं एका घरातली हा, कशाची महायुती आहे काय?
महायुती.
हा, आज आई एकीकड, बाप एकीकड, पांजा एकीकड, हा दिशा बोलाय सगळी.
निवडणुकीत काय वाटतंय कुणाचं पारडं?
निवडणूक ओमदादा शंभर टक्के येणार ना, सरकारच त्यांचं येणार.
काय नाव?
माझं नाव प्रल्हाद चंद्रभान मते.
गावातील काय प्रश्न आहेत बोला, काय अडचणी आहेत गावात?
गावात अडचणी एकच आहे, त्या शेतकऱ्यापुढे असा प्रश्न आहे की एकतर दुष्काळाची परिस्थिती आणि शेतीमालाला भाव अजिबात नाही आणि आजच नाही असा चार पाच वर्ष झालं बघता भावच नाही. आज दहा हजारावर सोयाबीन गेलेलं तीन हजार आणि चार हजारावर आलं, चार साडेचार हजारावर आलं. मग ह्याच्यावर सरकारनं काही नियंत्रण ठेवलं नाही. फक्त सरकारला शेतकरी मारायचा आणि गोरगरीब जगवायचा, त्याच्याशिवाय दुसरं काही मार्ग नाही असं सरकारचं धोरण हे आमच्या लक्षात आलं. आणि शेतकऱ्याची लेकरं जी शिकतात त्यांना किती रुपये खर्च केला तरी आज शेतकऱ्याच्या लेकराची अशी भावना झाली किंवा आपण काय बी केलं तरी सरकारमध्ये नोकरीच लागत नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्याची लेकरं शिकायला बी ना हे यायची. शेतकऱ्यानं कुठून बी पैसा उपलब्ध करून शिकवायचं म्हणलं तरी शिकवली तरी त्यांना नोकऱ्या नाही त्या. ही आरक्षणची बाजू.
आता शेत शेतमालाला जो भाव कमी होतोय, समजा सोयाबीन आठ नऊ हजार दहा हजार पर्यंत गेला होता, आज चार साडेचार हजारच्या मध्ये भाव आहे. मग आज शेतकरी जी शेती करतोय ती तोट्यात करतोय, मग तो त्याची आर्थिक गरजा कशा भागवतोय बरं मग आता?
कशाची आर्थिक गरजा, कर्ज काढायचं, बँकेचं घ्यायचं, ती फिटत नाही, पुन्हा त्यांनी वसुली करायची, असं अशा पद्धतीनं भागवतोय शेतकरी. काय
मग आज शेतकरी जो त्याची उपजीविका कर्ज घेऊन भागवतोय, मग याच्यातून तर मग त्याच्यात कर्ज तर त्याचं फिटणारच नाही. मग असंच हे, मग या दहा वर्षात जे शेतकऱ्यांचं सरकार प- म्हणतात ते, मग त्या ही सरकार जे आहे हे शेतकऱ्याचं सरकार आहे का बरं?
शेतकऱ्याचं सरकार नाही. आम्हाला वाटत होतं आधी शेतकऱ्याचं सरकार हाय येईल, मोदी चांगला माणूस आहे, पण आता काय झालंय, शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ आली, कित्येक ठिकाणावर आत्महत्या व्हायला लागली. ते
आता ही जी आत्महत्येचा विषय तुम्ही काढलाय, तर या दहा वर्षामध्ये आत्महत्येचं प्रमाण, शेतकरी आत्महत्येचं प्रमाण कमी झालंय की वाढलंय?
वाढलंय, भरपूर शेतकऱ्याचं प्रमाण वाढलंय. ते बी कर्जाच्या ह्याच्यामुळं, डोंगरामुळेच वाढलंय आणि लेकराच्या शिक्षणामुळं. अशा दोन गोष्टी तर उगं कायमच्या आहेत.
आता जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीची लढत उस्मानाबाद dharashiv LokSabha मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चनाताई पाटील अशी लढत होणार आहे. तर काय वाटतंय मतदारसंघामध्ये कुणाचं पारडं जड आहे?
ओमराजेचं पारडं जड आहे.
काय कारण?
कारण काय, त्यानं निदान शेतकऱ्याबद्दल बोलला तरी दिल्लीला म्हणा, अगर होईचं कुठं बोलतो तरी. तसं अर्चनाताईनं काय केलं, अख्ख्या कारखान्याचा खोटा उपटीला त्यांच्या सासऱ्याने आणि त्यांच्या मालकाने, आणि शेतकऱ्याच्या हातात सर्व रिकामं करून ठेवलं.
शेतकऱ्याला कर्जात कारखाना गेल्यामुळं इकावा लागला, बंद पडला, त्याच्यामुळं ऊस लावायची पंचायत, बिलं निघत नाही ती वेळची वेळेला. आता ही आणून ठेवला लांडगाच ह्याच्यावर, तर त्याची बी अवस्था तीच आहे.
ओमराजेंनी पण कारखाना बंदच केला की त्यांनी चालू त्यांच्या
ओमराजेने कारखाना केला, पण कसा केला? ओमराजेला कारखाना ताब्यात दिला आणि यांच्याकडे सारी सत्ता, चाळीस वर्षे सत्ता असल्यामुळं प्रत्येक ठिकाणावरल्या बँकेकडून अडवणूक केली, त्याच्यामुळं पैसा त्याच्याकडे उपलब्ध झाला नाही, त्याच्यामुळं तो अडचणीत आला. त्याच्यामुळं हे कारण असं घडलं.
काय ना,
गंगाधर बापूराव ढवळे.
लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर आता या लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना एक मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत बरं?
मतदार म्हणून आम्ही आता आरक्षणासाठी ज्यांनी काय सहकार्यच केलेलं नाही, हे आम्ही मी पहिल्यापासून राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे. आतापर्यंत त्यांच्याशिवाय मी आयुष्यात कशाला मतदान टाकलेलं नाही, पण ह्यावेळेस ओमदादाला मतदान टाकणार आहे. कारण त्यांनी सुटली तरी पडणार नाही, कारण त्यांनी आरक्षणासाठी प्रयत्न केला कैलास पाटलांनी, त्यांनी काय ना काय प्रयत्न केलाय मराठ्यासाठी.
आता ही जागा राष्ट्रवादीला सुटली की
मग ही अशी बाकी जर काय बघणारच नसली तर काय त्यांना निवडून देऊन तरी काय उपयोग आहे? आयुष्यभर त्यांच्या मागे राहिलेलो आम्ही, मग त्याच्यात काय बदल झालेला नाही. पाण्याची काय समजा सोय केलेली नाही. महाराष्ट्रामध्ये समजा आता उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई भरपूर आहे, शेताला पाणी नाही, प्यायला पाणी नाही. मग आतापर्यंत आम्ही म्हातार होत आलो, आम्हाला कळत नव्हतं तेव्हापासून त्यांच्याच पाठीमागं आहोत, पण काही झालेलंच नाही अजून बी. मग होणार आहे कधी? आमच्या देखता तर काय होईल असं वाटत नाही. मग आता हे काय ना काय करतील अशी अपेक्षा धरून आम्ही आता ह्यांच्या मागे जाणार आहोत.
बरं, तुम्ही मराठा आरक्षणाचा मुद्दा म्हणलात, मनोज जरांगे पाटील यांचा जो हा लढा आहे, मराठा आरक्षणाचा लढा, हे लढतायत, त्यांच्यावर काही आरोप प्रत्यारोप झालेत, तर त्यांच्यावर आरोप झाल्यानंतर मराठा समाज आजही त्यांच्या पाठीमागे की विखुरला गेलाय?
हा नाही नाही, अजून त्यांच्या पाठीमागच आहे, विखुरला जाणारच नाही, त्यांच्या संकटच राहणार मराठा, कवर बी राहणार त्यांच्या मागं. कारण त्यांच्यासारखा माणूस आतापर्यंत मराठ्यासाठी असणारा माणूसच आतापर्यंत बघितलेला नाही. सगळे पक्षात कुणी बी जातं येते पण स्वार्थासाठी गेलेली. त्या माणसाकडे सध्या कुठला स्वार्थ नाही आजच्या तारखेला तर नाही. तिथून पुढे काय परमेश्वर त्यांना बुद्धी देईल ती देईल, पण आतापर्यंत त्यांनी तसं काय दाखवलेलं नाही किंवा दिसलेलं नाही.
मनोज जरांगे पाटील म्हणाले की लोकसभा हा आपला विषय नाही, आपला विषय हा विधानसभेचा आहे, तर तुम्हाला कुणाला निवडून आणायचं निवडून द्या आणि ज्यांनी विरोध केला त्यांना पाडा. त्यांच्या या आदेशाचं पालन मराठा समाज करेल का?
शंभर टक्के करणार, ते जी सांगते ते आम्ही शंभर टक्के करणार. आणि ज्यांनी काहीच प्रयत्न केला नाही ना म्हणत ह्यासाठी आरक्षणासाठी, त्यांच्याकडे तर आम्ही बघणार सुद्धा नव्हतो. मतदानाचा तर विषय सोडून द्या.
आता एक आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये लढत जी होणार आहे, ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चनाताई पाटील अशी लढत आहे, तर काय वाटते पूर्ण मतदारसंघामध्ये कुणाचं पारडं जड आहे?
हा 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 हे दादाच ओम दादा.
काय कारण?
कारण म्हणजे त्यांनी एकच मुद्दा आतापर्यंत काय कमी जास्ती काय प्रत्येक कोण होतच असते, पण त्यांनी आरक्षणासाठी जी द- कैलास पाटील ती ठाम राहिली, ती ती एक मुद्दा आम्हाला एकदम शंभर टक्के पटलेला आहे.
काय ना,
विवेक मुकुंद भातलवंडे.
लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक सरकारकडून काय अपेक्षा आहे की सरकारने काय केलं पाहिजे तरुणांसाठी, शेतकऱ्यांसाठी, गावासाठी?
एक या दहिफळगावचा एक सुशिक्षित बेरोजगार युवक म्हणून आपल्या माध्यमातून माझं सरकारला आव्हान आहे की ज्या आमच्या मराठ्यांचे क्रांतीसूर्य माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी आम्हाला सांगितलं आहे की जे आपल्या आरक्षणाच्या विरोधात बोलले त्यांना पाडा. आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय भाजपचे आमदार माननीय राणादादा यांनी मनोज दरांग जरांगे पाटलांचा तीव्र शब्दात निषेध केला आणि त्या दिवशी त्यांनी हा काळा दिवस आहे असं म्हणले, तर आम्ही आपल्या माध्यमातून त्या आमदाराचा सर्वप्रथम मराठा समाजाचा युवक म्हणून त्यांचा मी जाहीर निषेध करतो. आणि मनोज जरांगे पाटलांनी आम्हाला सांगितलंय की जो आमच्या आरक्षणाच्या विरोधात बोललेत त्यांना आम्ही शंभर टक्के त्यांची येत्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यांची त्यांना जागा दाखवून देऊ.
तुम्ही जे मराठा आरक्षणाचा मुद्दा म्हणाला, तर मराठा आरक्षणाचा मुद्दा आज ज्वलंत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दसरा मेळाव्या या दिवशी शपथ घेतली होती छत्रपती शिवरायांची की मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणार, आणि त्या पद्धतीने त्यांनी ती शपथ पूर्ण केली. मराठा समाजाने जल्लोष पण साजरा केला. आता काय आता काय राहिले?
आम माननीय मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे की सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा. एक आज माझी अशा प्रकारे गोची झाली की माझी बायको ओबीसीत आहे, तिच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे आणि मी मराठा समाजाचा आहे. जर सरकारला सगळे सोयरे अंमलबजावणी जर करता येत नसेल तर कमीत कमी आम्हाला आंतरजातीय विवाहाला तरी परवानगी देऊन केंद्र सरकारनं जी काही त्या आंतरजातीय विवाहाची रक्कम आहे दोन अडीच लाख रुपये ती तरी माझ्या खात्यावर टाकावी, किंवा दिलेल्या शब्दाप्रमाणे ज्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी, त्यांनी त्या शपथेला जागून मराठ्याला आरक्षण तरी द्यावं आणि आरक्षण ओबीसीतून द्यावं आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करावी, आमची एवढी मागणी आहे. आणि जोपर्यंत आमची तेवढी मागणी आहे तोपर्यंत आम्ही कुठल्याही पक्षाच्या वळचणीला बांधले जाणार नाहोत.
आता मराठा आरक्षणाचा फटका या सरकारला बसेल का इलेक्शनमध्ये?
मराठा आरक्षणाचा फरका फटका सरकारला बसेल किंवा विरोधी पक्षाला बसेल किंवा कुठल्या अन्य पक्षाला बसेल, आम्हाला याच्याशी काही देणं घेणं नाही. आमचं एकच टार्गेट आहे, जो मराठा समाजाच्या विरोधात बोलला त्याच्या विरोधात आम्ही इथून पुढे काम करणार.
आता आपल्या मतदारसंघामध्ये लो जी लढत होणार आहे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चनाताई पाटील, तर कुणाचं पारडं जड आहे मतदारसंघात?
खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की राणादादांनी मर मनोज जरांगे पाटलाचा निषेध केला. त्याच्याच विरुद्ध बाजूला जर बघायचं झालं तर भारताचं जे उच्च संसद आहे त्या संसदेमध्ये ओमराजेंनी मराठा सम आरक्षणाचा प्रश्न तिथं मांडला आणि आमच्या इथले जे आमदार आहेत कैलास पाटील त्यांनी आमच्या विधानसभेमध्ये आमच्या मराठ्याला आरक्षण आणि पटलावरती अशाच प्रकारचा शब्द गेलाय की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं, ही फक्त कैलासदादांच्या माध्यमामुळे त्या ठिकाणी गेलाय. एक माझं तुम्ही लक्षात घ्या की आम्ही तुम्हाला माझ्याकडून अपेक्षा असेल की मी स्पष्ट एखाद्या पक्षाचं या ठिकाणी नाव घेईल, पण मी तसं करणार नाही, कारण आम्हाला मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय की जो मराठ्याच्या विरोधात बोलला आम्ही शंभर टक्के त्याच्या या ठिकाणी येत्या इलेक्शनला किंवा इथून पुढच्या इलेक्शनला जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांचा विरोध करतच राहू.
काय ना,
नारायणराव सरमते.
लोकसभा निवडणूक लागणार आहे, ठरवलं की नाही मतदान करायचं? काय आहे, कुणाची हवा आहे गावात?
काय नाही, आम्ही जरांगे पाटील सांगत त्यालाच मतदान करणार.
जरांगे पाटील कधी सांगणार आहे?
सांगते तो सांगते तो सांग सांगते की उद्या चार दिवस आठ दिवस अं, आहे तोपर्यंत एवढं चार दिवस निवडणूक आहे, मतदान आहे, त्या टायमाला सांगतेच की त्यांना मतदान करा मग.
आहे का मराठा समाज माग आहे का विखुरला गेलाय?
हो, नाही नाही, सगळे माझे त्याची वाटच बघत बसली, कवा सांगते मग.
कशासाठी? हम्म.
हा,
आणि त्यांनी सांगितलंच नाही तर?
सांगत कसं नाही, आम्ही वाट बघत बसलो ना त्यांची. अं, सांगत कसं ना.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आरक्षण दिलं, जे त्यांनी शपथ घेतली होती की मी मराठा समाजाला न्याय देणार, तर त्यांनी आरक्षण दिलं की आता काय राहिलंय मग?
हो, कुठे दिले
दहा टक्के आरक्षण दिले.
ते ते कुठे आहे आ- आरक्षण?
हम्म.
हा, ते आपल्याला लागू नाही ना ते. हा, दहा टक्के टिकू शकत नाही ओबीसी मधून
कोणतं आरक्षण पाहिजे? कोणतं आरक्षण पाहिजे? ओबीसीतूनच पाहिजे. वाटतंय मागणी पूर्ण
होईल. जरांगे पाटील त्याच्या पिछेवरच आहे, सोडित नाहीत त्यांना. हा, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे ना.
काय ना,
माझं नाव कृष्णा सुरेश पाटील, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे.
लोकसभा निवडणूक लागलेली आहे, तर तुम्ही म्हणतात की तुम्ही सामाजिक कार्यकर्ते आहात, तर एक मतदार म्हणून गावासाठी किंवा जिल्ह्यासाठी सरकारनं होणाऱ्या खासदारनं काय केलं पाहिजे, काय वाटतंय?
आमचा प्रथम असा प्रश्न आहे, सरकार कुणाचंही असो किंवा कुठल्याही पक्षाचा असो, मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी कुठल्याही पक्षाला मतदान करणार नाही. जो माणूस अपक्ष म्हणून उभा राहील त्या व्यक्तीला मी मतदान करणार आहे, कारण हे एकाच घरामध्ये चालू आहे. राणादादा असतील किंवा ओमदादा असतील, ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळं असा कुणीही पाठपुरावा किंवा संसदेत कुणीही या म्हणजे आरक्षणाबद्दल कुणीही काय बोललेलं नाही, पाऊल उचललेलं नाही, कुणीही सहकार्य केलेलं नाही. त्याच्यामुळं जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत स्वतः मी तर अपक्षालाच मतदान करणार आहे.
ठीक आहे, आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी असं सांगितलं की मी मराठा समाजाला न्याय देणार, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेत त्यांनी सांगितलं होतं दसरा मेळाव्या दिवशी, आणि त्यांनी आरक्षण दिलं की दहा टक्के आरक्षण दिलं आणि ते टिकवायची जबाबदारी सुद्धा घेतलेली आहे,
हो, आम्हाला असं म्हणजे वर उपचार नको आहे, आम्ही जेवढं मागतो तेवढं आरक्षण पाहिजे. त्यांनी जो शब्द दिला तो सुद्धा योग्य शब्द दिलेला आहे. आरक्षण दिल्याच्या नंतर ना त्यांना मतदान करू.
त्यांनी जबाबदारी पण घेतलेली आहे टिकवायची.
जबाबदारीचं काय असतं, कुणीही बोलत असतात ना, जबाबदारी देतो, शब्द देतो, हे लोकशाहीमध्ये चाललेलंच आहे ना. पण आजपर्यंत आमच्या हाती काही झालेलं नाही, त्याच्यामुळं आम्ही पक्षाला कुठल्याही मतदान करणार नाही, आम्ही अपक्षाला मतदान करणार.
पण ठीक आहे, maratha aarakshan हा एक मुद्दा आहे, पण अजून गावातील असे कोणते प्रश्न आहेत जे सुट सुटले गेले पाहिजेत असं वाटतंय की शेतकऱ्यांसाठी पण काय काय वाटतंय तुम्हाला?
शेतकऱ्याचे प्रश्न खासदार आमदार तर सोडवतेच, त्यांचा काही राग नाही, आपल्याला दोष नाही. ते दोघं पण म्हणजे चांगलंच काम करतात. ह्या मतदारसंघात नसून सुद्धा राणा सुद्धा चांगली कामं केली आहेत. गारपीट हो, अं, विम्याविषयी असेल, त्यांनी चांगली कामं केली आहेत. राजकारणापोटी कुठलाही दोष नाही, पण आम्ही असा शब्द दिलेला आहे जरांगे पाटलाला, जोपर्यंत हे आरक्षण भेटत नाही, ही लढाई संपत नाही, तोपर्यंत कुठल्याही पक्षाला मतदान करणार नाही.